नमस्कार, वाळवण रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहोत साबुदाणा जराही न भिजवता खमंग खुसखुशीत दुप्पट तिप्पट फुलणारे उपवासाचे साबुदाणा पापड. हे पापड बनवताना आपण तेलाचा जराही वापर केलेला नाही, म्हणून पापड वर्षभरासाठी अगदी आरामशीर टिकतात. तर लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे मी पापड बनवण्यासाठी एक कप साबुदाणा घेतला आहे. आज आपण एक कप साबुदाण्यापासूनच पापड बनवणार आहोत. तर हे पापड बनवण्यासाठी तुम्ही अर्धा किलो, एक किलो साबुदाणेसुद्धा वापरू शकता. साबुदाणे आपल्याला छानसे भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये आपल्याला हे साबुदाणे हलकेसे भाजून घ्यायचे आहे. आपल्याला साबुदाणे जास्त वेळ भाजायचे नाही. थोडासा साबुदाणा कुरकुरीत झाला की साबुदाणे एखाद्या प्लेटमध्ये किंवा अशा प्रकारे चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. या इथे बघा, मी चाळणीमध्ये हे साबुदाणे काढून घेतले आहे. साबुदाणे चाळणीमध्ये काढले तर ते ओलसर होत नाहीत. साबुदाणा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि नंतर एखादं मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला साबुदाणे हे वाटून घ्यायचे आहे. तर वाटताना आपल्याला साबुदाणे हे पूर्णपणे थंडच करून घ्यायचे आहे. थंड करून झाल्यानंतरच आपल्याला हा साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. तर या इथे मी या पद्धतीने साबुदाणा हा बारीक करून घेतला आहे. अगदी बारीक पावडर करायची नाही आहे, थोडासा जाडसर असला तरी चालेल. आता ज्यामध्ये आपल्याला साबुदाणा शिजवायचा आहे ते भांडं घ्यायचं. इथे मी जाडबुडाची कढई घेतली आहे. कढईमध्ये आठ कप आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या कपने आपण साबुदाणे मोजून घेतले होते त्याच कपचा इथे वापर करायचा आहे. तुम्ही जर वाटी घेतली असेल तर त्याच वाटीने पाणी मोजून घ्यायचं आहे. आठ कप मी पाणी या कढईमध्ये घालून घेतलं आहे. तयार केलेली साबुदाण्याची पावडर या पाण्यामध्ये मिक्स चांगली करून घ्यायची आहे एखाद्या पळीने. आता ही प्रोसेस आपल्याला गॅस चालू करायच्या अगोदर करायची आहे, म्हणजे कसं हा साबुदाणा व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स होतो. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅस चालू करायचा आहे आणि आपण साबुदाणा मिक्स केलेली कढई गॅसवर ठेवायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला एखाद्या पळीने हे मिश्रण चांगलं सतत हलवत राहायचं आहे. मिश्रण सोडून आणि कढई सोडून आपण कुठेही न जाता सतत आपल्याला पंचवीस ते तीस मिनटं हे मिश्रण हलवत राहायचं आहे. जसं जसं मिश्रण घट्ट होईल तसं ते शिजायला सुरुवात होईल. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पापड थोडेसे तिखट लागण्यासाठी यामध्ये थोडेसे मी चिली फ्लेक्स घालते आहे. जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसतील तर हिरवी मिरची वाटून घातली तरी चालेल. मीठ आणि चिली फ्लेक्स घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपल्याला हे छान असं शिजवायचं आहे. पापडाचं हे मिश्रण शिजण्यासाठी पंचवीस ते तीस मिनटं लागतात, त्यामुळे जराही घाई न करता मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे साबुदाण्याचं मिश्रण छान असं शिजून घ्यायचं आहे. साबुदाण्याचं मिश्रण हे ट्रान्सपरंट झालं, थोडंसं व्हाईट होतं की नाही अगोदर, आता थोडंसं पानेरी आपल्याला रंग दिसतो इथे. आणि ह्या मिश्रणातून रटरट असा आवाज यायला लागला की आपलं मिश्रण हे परफेक्ट शिजलं आहे, तयार झालं आहे. ही खूण आहे पापडाचं मिश्रण आपलं परफेक्ट शिजण्याची.
आणि ह्या मिश्रणातून असा रटरट आवाज आला की आपल्याला काय करायचं आहे, परत एकदा हे मिश्रण छान असं हलवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण फक्त दोन मिनिटांसाठी गॅसवर ठेवायचं आहे. दोन मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आणि मिश्रण थोडंसं थंड करायचं. लगेचच आपण गरम गरम हे मिश्रण प्लॅस्टिकच्या कागदावर घालायचं नाही आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर याचे आपल्याला एखाद्या पळीने छान असे छोटे छोटे गोलाकार असे पापड तयार करून घ्यायचे आहेत. अगदी छोटे छोटेच करायचे, म्हणजे कसे सुकायला पण बरे पडतात आणि आपल्याला तळायला सुद्धा बरे पडतात. आता हे पापड की नाही तुम्ही अगदी फॅनच्या खाली सुकवले तरीसुद्धा मस्त असे कडकडीत सुकले जातात. तर अशा प्रकारे मी सगळे पापड तयार करून घेतले आहेत. खूप जास्त पापड येथे एका कपमध्ये तयार होतात. माझ्याकडे सुद्धा जास्त ऊन येत नाही, अगदी थोडंसं ऊन येतं, त्याच उन्हामध्ये मी एक दिवस हे पापड ठेवले होते, छान असे कडक तयार झाले आहेत. आता मी तुम्हाला हे पापड तळूनसुद्धा दाखवते. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झालं की पापड एक एक करून यामध्ये टाकून घ्यायचं. मस्त असे दुप्पट तिप्पट हे पापड फुलतात. यासाठी आपण साबुदाणा भिजत घातला नाही, अगदी झटपट इन्स्टंट आपल्याला हे पापड तयार करता येतात. अगदी पंधरा मिनिटात आपले हे पापड तयार होतात. तर असे खुसखुशीत साबुदाण्याचे पापड तुम्हीसुद्धा एकदा जरूर करून बघा ह्या उन्हाळ्यामध्ये आणि तुमचे पापड कसे झालेत, खुसखुशीत झालेत की नाही हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर मैत्रिणींनो, आजची ही पापडची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.